मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले. आता आम्ही सायकड्यात चौफुली जवळ आलोय आता. तर mauli, Sai आणि Tanu तिघ जण आहे माझ्यासोबत. त्यांना कुरकुरे घेऊन दिले होते. चला तिकडून उतर साई, तिकडून उतर. तर आता दोन दुकानात गेलो होतो साईला घ्यायचा आहे आयफोन. तर आता तिसऱ्या दुकानात तो आपल्याला घेऊन चाललाय. तर या ठिकाणी बघूया आता इथली याची गंमत. याला पाहिजे आयफोन. चला इकडे, चला इकडे. चॉकी आहे का त्याच्या? चॉकी जाऊ दे, चल राहू दे. चला तिकडे चला. गाडी लॉक करून घेतली मी. हात धरा, एकमेकाचा हात पकडा. गा गाड्या आहे खूप गर्दी. चला हात पकड, हात हात पकड त्याचा, हात पकड mauli, त्याचा हात पकड साई, त्याचा हात पकड. नाही तर मोबाईल घेऊन देणार नाही हं. त्याचा हात पकड, हात पकड त्याचा. गर्दी आहे गर्दी, हात पकड त्याचा. दुकानात जाऊ आपण. हा चला. तर आता आम्ही चाललोय एस एस मोबाईल शॉपिंगमध्ये. बाजार असल्यामुळे फार गर्दी आहे आणि हे लहान मुलं असल्यामुळे कुठे पाळतात, त्याच्यामुळे ना रस्त्याने चालताना यांना हात धरून न्यावं लागतं. तर हे बघा, हे आलो एस एस मोबाईल शॉपिंगमध्ये. चलो नमस्कार भाऊ.
तुम्हाला एक एक हजार रुपये नमस्कार.
चला चल साई पुढे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर अ, हे आपल्या साईला काय घ्यायचं सांगता येईल पटकन.
कोणता घ्यायचा? आयफोन घ्यायचा.
कोण? हा कोण मिळेल का म्हणतोय तो? हा सिक्स्टीन सिक्स्टीन घ्यायचा का?
आयफोन सिक्स्टी
हाच घ्यायचा?
दीड लाखाला आहे, दीड लाख.
दीड लाखाला आहे.
घे ना मग.
घेऊ म्हणजे पैसे आणले का तू?
आणे रे ना दिल्लं आणे रे मी.
चिल्लर. अरे ते चिल्लर मध्ये येईल का तो मोबाईल?
क्रेडिट कार्ड, Credit card.
हा मग क्रेडिट कार्ड, एटीएमचं कार्ड आहे का काही पैसे काढायला?
नाही ना, नाही ना.
हा
तुम्ही यूज करा ना.
मग चिल्लर देऊ का द्यायला? चिल्लर देऊ? mauli, तुझ्याकडे चिल्लर होती का माझ्याकडे दिली चिल्लर?
हा तुम्ही करेल
माझ्याकडे ना. हा दर एवढी चिल्लर होती बाबा तुझी, तू घरून आणलेली. धर दे त्याला.
पप्पा क्या
घ्या ती चिल्लर.
ही ऍडव्हान्स मध्ये का?
एवढ्यात येईल का मोबाईल?
मग बाकीचे हप्ते करून घेऊ ना आपण.
अरे हप्ते करायला लागेल बाकीचे कागदपत्र.
ही ऍडव्हान्स मध्ये घेऊ आणि बाकीचे ई एम I करून टाकू.
हा आपण मग आता त्याचं काही खातं नाही काय नाही. मग आता ई एम I कोणाच नाव करणार तुम्ही? हा ते तेवढ्या पैशात नाही मानते ते.
हे बघ, हा देऊ का असा?
हे बघ, चालतो का बघ बरं.
हा बा, हा घेतो का? हा घेतो.
चालू करून दाखव.
हा चालून पाय.
चालू करून दाखवा ना.
हा
चालू करून दाखवा.
चालू करून दाखवा. हो चालू करून दाखवा हा फोन, चालू करून दाखवा. चालतो का?
बरं, काय आता तुला नाही दमी.
<laughs> डमी पीस आहे हा, डमीच दाखवू आपण त्याला. तर मित्रांनो हा डमी पीस आहे, हा काय ऑपरेट होत नाही, हाच देऊ आपण.
नाही पाहिजे.
दर हा घे, हा फोन भारी आहे, आयफोन पेक्षा भारी आहे ना हा.
पाडायचं नाही ना.
ह हा घे, हा चालेल ना,
हा चालेल, त्याचं करू.
पाहून घे, चालून पाय, परत घरी आल्यावर बोंबलू नको.
चालून दाखवा.
हा चालून पाय. हा या बाई पैसे त्यांनी परत दिले आपल्याला.
पप्पा, नकली फोन आता.
हा नकली आहे का?
नकली फोन आता. हा, असं बटणे दाबता येत नाही.
नाही. ए पाहून घे रे बाबा साई, परत घरी गेल्यावर परत बोंबलू नको.
काय दोन नाही बटणे दाबल्या?
हा काहीच होत नाही.
काय दोन नाही बटणे दाबल्या? नाही नाही.
ए mauli, ए साई पाहून घे बरं, चालतो का पाहून घे.
हा नकली आहे. हा नकलीच आहे तो.
मग नकली चालेल ना तुला?
नकली नाही आहे तो.
हा
नकली नाही आहे तो.
ओरिजिनल आहे का हा?
हा.
हा
आता नकली पैसे, एवढं पैसे मध्ये फोन भेटला का असं? आपला पोपट बनवला.
हा का
खरंच काय नाही होत, नकली आहे हा.
नकली आहे?
हा.
अरे मग त्यांनी आता चिल्लर दिली, चिल्लर मध्ये ते नकलीच देतील ना. हा
नकली का दिला?
ओरिजिनल फोन घ्यायला. हा अय हा दीड लाख रुपयाला फोन आहे.
नाही, काय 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 म्हणते?
धरा हो, द्या ठेवून, द्या ठेवून. काय काय? अरे एवढे दीड लाख रुपये नाही.
नाही पाहिजे.
दोन दुकानं फिरून आणले बरं का याने, हे तिसऱ्या दुकानात आणले मला मोबाईल घ्यायला.
हा फोन देतो का?
धरा, हा पाहिजे का नको? देऊ देऊ ठेवून?
मला मला घ्यायचंय.
नाही नाही, धरा द्या ठेवून. हा डमी पीस होता.
मला घ्यायचंय. मला मला घ्यायचंय.
हा हा आबा हा घेतो का तुला?
हा नकली आहे. मला घ्यायचंय.
अरे मग ते तुला फुकट देऊ राहिले, फुकट फुकट देऊ राहिले.
मला घ्यायचंय.
नाही तुला नाही, नाही नाही तनू तुला नाही, तो रडत होता ना त्याला पाहिजे.
नकली आहे. नकली आहे.
मग काय झालं नकली तर?
पोपट बनवला.
अरे मग काय होतं त्याला?
नाही, माझा पोपट बनवला.
ऐक, हा फोन तुला राहू द्या बा, तीन तीन कॅमेरे पाठीमाग, फ्लॅश पण आहे पाठीमागून पडतो.
आता चालू नाही होत.
मग आता मग तुला बरं आहे ना खेळायला?
नकली आहे.
अरे नकली मग तुला खेळायलाच लागतो ना.
मला पाहिजे. हा नाही म्हणजे पाहू दे ना.
हा पाय
परत परत वापिस करून द्या त्याला.
काय
आता तुला मोबाईल घ्या. दुसरा मोबाईल घ्या.
वापस करून देऊ असं?
याच्यामध्ये बाबा मग एवढं मोठं घ्या.
हा
एवढं मोठं घ्या.
अरे ते नको नको, हा फोन त्यांनी दिलाय तुला फुकट मध्ये, धर.
हा नकली आहे पण मला नकली नाही पाहिजे.
अरे
मला पाहिजे.
ओरिजिनल पाहिजे का?
हा.
अरे तो ओरिजिनल दीड लाख रुपयाला iphone sixteen.
नाही मामा. मग याच्यामध्ये अजून काय?
कमी जास्त आहे का नाही? नाही, फोन नाही, आयपॅड आहे ते.
मग हा आयपॅड येते मावा साई.
आयपॅड आहे.
दर हा फोन दिला त्यांनी. चाल आता घरी.
आमना कधी
अरे मग तुला मग अरे ओरिजिनल घेऊन काय करायचं आहे? काय करायचं तुला ओरिजिनल घेऊन?
मला फोटो काढायचे.
मग याच्यात फोटो निघाल ना.
पण
हा अरे नकली नाही, याचं आहे ना चार्जिंग करू आपण, घरी फोटो निघतील. चाल. अ- अरे नकली, अरे मी घरी चार्जिंग तुला चार्जिंग करून दाखवते. या बाई चार्जिंगची पिन जोडायची पाय याला, आहे का? ऐक ना,
नकली मोबाईल आणि ओरिजिनल मोबाईल सारखं आहे.
अरे तू चाल, हा चार्जिंग करू, तुला फोटो काढून दाखवतो ना, फोटो काढून दाखवतो, चल.
नाही.
तर मित्रांनो साईला बरोबर कळालं, हा डमी पीस नकली पीस आहे, तर नाहीच म्हणतो, ओरिजिनलच पाहिजे त्याला फोन. तर बघूया आपण काय होतं आता पुढची गंमत. चला आता घरी. काय
काय ते म्हणजे काय ते काय ते तिकडं बघ, तिकडं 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 खाली पाडून पाहिजे का?
घ्यायचा म्हणजे घ्यायचा कोणता? अरे ते आहे पण पैसे नाही ना आपल्याकडे एवढे, त्यांच्याकडे लागेल तेवढे मोबाईल आहे.
आहे ना. नाही ना.
अरे काय करावं बा आता, एस एस मोबाईल शॉपिंग मध्ये आलो, एवढे मोबाईल पाहिले त्यांनी का बस बाबू.
पाहिजे नाही मला.
चाल
पाहिजे नाही, पाहिजे मला.
चाल बाबा आता चाल चाल. तुला डमी पीस दिला ना, हे बाय ना, हा डमी पीस दिला ना त्याने फुकट मध्ये.
तो नकली आहे ना.
नकली जरी असला तुला चार्जिंग करून चालू करून दाखवतो ना मी घरी गेल्यावर.
मामा, माझ्याकडे नाही, मला माहिती.
हा काय चल तुला चार्जिंग करून दाखवतो.
हा.
अरे या बाय ऐक, अरे ऐक ना साई, मी काय म्हणतो ऐक, याला चार्जिंग कर.
नाही, नका. याच्यामध्ये पाहा ना.
नाही नाही, अरे हा फोन लय भारी, याचा क्वालिटी लय भारी आहे. ऐक ना आई, अरे याचे फोटो लय भारी आहे त्या.
नाही.
तुला तुला चार्जिंग करून दाखवतो.
नाही ना.
ऐक, जर चालू नाही झालं ना परत तुला दुकानात घेऊन येतो आणि परत घेऊन देतो दुसरा. हा अरे हा एक नंबर क्वालिटीचा आहे. काय
मला हात पाहिजे. हा काला.
काळा, अ, तो काळा दाखव, हा कसा आहे काळा दाखव, हा हा काळा दाखव बरं.
तो चालतो का नाही? तो काला, तो चालतो का नाही?
डमी पीस आहे ना? हा ए बाय,
करंट
दाखवा दाखवा. माझं- हा, दाखवा ना.
अरे हा नकली पीस आहे बाय, काय ऑपरेट होत नाही, पाहून घे पाहून घे,
अरे सगळे
नकली हा. हा हा फोन चांगला आहे, हा नको.
आमचं सगळे पोपट बनवतं रे.
याच या बाय, याचे कॅमेरे आहे ना हे खराब आहे. चल तुला हा, अरे हा या बाय पोपट नाही बनवी तुला, तू काय पोपट आहे का?
किती आम्हाला पोपट बनवत्या.
चल बरं की नाही?
नाही ना गो.
हा कॅमेरा फाय जी फाय जी.
फाय जी फोन आहे एकदम भारी. तो चार्जिंग होईल.
चल आता आहे ना हा दिलाय, हा फाय जी फोन आहे.
हा चार्जिंग करून तुला चालू करून दाखवतो घरी. चाल, याची क्वालिटी पाहिजे एकदा, फोटो काढ, व्हिडिओ काढ, अशी क्वालिटी येते ना डायरेक्ट कॅमेरावानी. चल तू, हा चाल चाल.
ते मग पैसे दे ना त्यांना.
अरे पैसे त्यांनी फुकाट दिला तुला, फुकाट दिला, त्याला विचार, फुकाट दिला.
दिलेला आहे तुला. चालू होईल तो फाय जी फोन, एकदम मस्त आहे.
पैसे द्यायचं काम नाही. चला चला चला, हळूहळू चला पुढे. त्याचा हात धर तनू. चला येऊ का, धन्यवाद. तर मित्रांनो साई खूप रडत होता, अखेर त्याला डमी पीस घेऊन दिलाय, डमी. <laughs> कारण तो काय राहत नव्हता, फार रडत होता गाडीत येताना सारखं त्याची बुनबुन चालू होती. त्याला डमी पीस घेऊन दिला होतो, आता गप राहिलाय आता ग-, कारण की त्याला कसं बस घरी न्यायचं आहे त्याला, कारण आता इथं दुकानामध्ये गुरुवारचा बाजार आहे आणि त्यांना कुठं त्रास देत बसा त्या, म्हणून म्हटलं चला आता त्यांनी फुकटमध्ये दिलाय हा डमी पीस. त्याचा हात पकड, हात पकड, एकमेकाचा हात पकडा तुम्ही, हात पकड, पकड त्या मा-, याचा हात पकड. चला चला आता कडे कडेन चला. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.